जा तू बाहेर. आ, हं? लवकर येशील हा? बाय बाय. नाही नाही, हे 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 आता नाही, जा. बाय बाय. डॅडीकडे जा लवकर, डॅडी जातोय. Bye bye bye. हा हो हो बाय. प्रणव, तिने काही खाल्लं नाही म्हणून सांगशील. दूध ग्लासमध्ये. Bye. Hello everyone, welcome back to our channel world flow फॅमिलीमध्ये तुमचं स्वागत आहे. येस, तर आता वाजले मॉर्निंगचे साडेनऊ. प्रणव आणि जियाना, प्रणव गेला ऑफिसला, जियाना गेली बाबांकडे. Because जेव्हा पण प्रणव ऑफिसला जातो, तिला मी ती मला मी तिला बोलली डॅडी ऑफिसला चालले तर तू कुठे चालली, तर मला म्हणते आबा. तर <laughs> ते तिचं ठरलेलं आहे, प्रणव ऑफिसला जाते म्हणजे तिला आबांकडे जायचं आहे, हे मॅन्डेटरी आहे. तर उद्या मे बी I जाणार आहेत माहेरी, because मी जाणार होती आधी, आता पण तेच आधी मी आई मग आईचं आणि माझं असं सेटलमेंट झालं की आधी आई जातील मग मी जाईल. तर आता आधी उद्या आई जाणार आहे, आई मग दोन तीन दिवसात परत येतील, मग मी जाईल. तर येस, आणि घरचे कामं तर ऑलमोस्ट झालेले आहे, फक्त घरचं आवरायचं आहे. Because tiffin वगैरे मी त्याला जियानाचं दिलं आहे, प्रणवला प्रणवचा टिफिन दिलेला आहे. मी जियानाचं टिफिन याच्यासाठी पाठवते, मला खूप लोकांनी विचारलं की तू जियानाचं टिफिन आईबाबांकडे जाते तर का पाठवते, because आईबाबांना नाही माहिती आहे की ती एक्झॅक्टली काय खाते आणि ते सांभाळतात तिला दिवसभर. आणि मी दिवसभर दिवसाभराचे पाच सहा जे टिफिन्स असतात, छोटे छोटे स्नॅक्स, छोटे छोटे मील्स, वरण भात, एक चपाती, ड्रायफ्रूट्स, हे सगळं मी तिला टिफिन्समध्ये भरून पाठवते. आणि मग ते कसं असतं ना, सोपं जातं, because एक काही बनवायला म्हटलं की डोकं लावावं लागतं की एक्झॅक्टली काय द्यायचं. आणि त्याच्यामध्ये आमच्या रेस्ट्रिक्शन्स खूप आहेत की जियानाला हे द्या, ते द्या, ते नका देऊ. तर ते पण जरा कन्फ्यूज होतात की हिला द्यायचं तर नेमकं काय द्यायचं मग, because तळलेलं आम्ही देत नाही तिला, स्वीट आम्ही तिला देत नाही.
तर मग आई होतात कन्फ्यूज की तिला काय द्यायचं, म्हणून मग मी ती डे वनपासून सवयच लावलेली आहे की ती जियाना जेव्हा पण जायची मी तिला डे वनपासून सगळे टिफिन्स तिच्याबरोबर द्यायचे, म्हणजे आईबाबांसाठी सोपं व्हायचं. बाबा तिला सांभाळतात तर मग आई तेवढ्या वेळ टिफिन पटापट फटाफट तिला खाऊ घालते, तर ते कसं सोपं जातं त्यांना पण. आणि एका एजमध्ये ना जेव्हा, because मी माझ्यावरून सांगते की मलाच दमल्यासारखं होतं काही वेळानंतर, घरचे कामं करून, तिला सांभाळून, घरचं बघून, एवढं सगळं बघून माझी एनर्जी काही वेळानंतर ड्रेन आउट होऊन जाते. जेव्हा मी थकते तर मग आई, ते शेवटी आईवडील आहेत, त्यांनी हे सगळं ऑलरेडी एवढ्या वर्षांपासून करत आहे आणि जबाबदाऱ्या एवढ्या वर्षांपासून ते घेत आहे, ते करत आहे आणि कुठेतरी थकायला लागतं, एका एज नंतर आपण थकतो. तर ते सांभाळतात तेच माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे की जेव्हा आम्हाला गरज असते, आम्हाला कुठे बाहेर जायचं आहे आणि जियानाला आम्ही जिथे घेऊन नाही जाऊ शकत तिथे आईबाबा तिला सांभाळतात, ही खूप मोठी गोष्ट आहे. Because मी असे खूप बरेचसे इनलॉज बघितले आहेत की ते नाही सांभाळत, पण मी खूप ब्लेस्ड आहे की मला इतके छान इनलॉज मिळाले आणि ते तिला सांभाळून सांभाळतात. जसं मी सांभाळते, मी तसं मी नेहमी प्रणवला बोलते, माझ्यापेक्षा जास्त चांगल्याने सांभाळतात, तिला चांगल्या सवयी लावतात, तिला सू वॉशरूममध्ये जाऊन करायची ही सवय त्यांनी लावली, खाल्ल्यानंतर हँडवॉश करायचे, ती लगेच हँकी मागते मग की मम्मा नॅपकिन दे, हँकी दे हात पुसायला. थोडंसं पण काही लागलं राहिलं की लगेच तिला असं आहे की तू आधी वाईप आउट कर मगच मी खाईल. तर ह्या सगळ्या सवयी बाबांनी लावल्या आहेत तिला. तर जसं मी याच्या आधीच्या पण ब्लॉग्समध्ये बोलली आहे की पॅरेंटिंग फक्त एक आई आणि बाबाच नाही देत, पण कंप्लीट एक फॅमिलीचा रोल असतो पॅरेंटिंगमध्ये एका लेकराला घडवायसाठी. Because जो एक्सपिरियन्स आईबाबांना आहे तो आम्हाला नाही आहे. आणि आम्ही जसं जसं विथ टाईम विथ एज आपल्याला एक्सपिरियन्स येतो कुठल्या पण गोष्टीचा. तर येस, तर त्यांचा जो आमच्या ह्याच्यामध्ये आमच्या लाईफमध्ये जो त्यांचा रोल आहे आईबाबांचा as a parents, as grandparents, तो खरंच खूप सुंदर आहे. मी खूप जास्त थँकफुल आहे. मी त्यांना पण म्हणते, म्हणजे तर मी तर त्यांना तोंडावर म्हणते की तुमच्यामुळे माझी लाईफ खरंच खूप सॉर्ट झालेली आहे कुठेतरी. Because हे व्लॉगिंगसोबत जियाना खूप लहान आहे. जियाना जेव्हा सिक्स मंथ सेवन मंथ्सची होती, सेवन मंथ्सची होती तेव्हापासून मी व्लॉगिंग करत आहे. आम्ही दोघं पण व्लॉगिंग करतोय. तर एकटं घर सांभाळणं, त्यात मेड्स नाही प्रॉपर आमच्याकडे, आणि एकटं सांभाळणं हे पॉसिबल नाही. त्यात जियानाला अशा सवयी लावणं हे खूप चॅलेंजिंग आहे. Because बाहेर पण जेव्हा आम्ही जातो, आता आम्ही ट्रॅव्हल पण करतो, तर मला सतत तिच्यासाठी कुक करत राहावं लागतं. आम्ही तिला बाहेरचं खाऊ घालत नाही म्हणून ते खूप चॅलेंजिंग आहे. पण जर बाहेरचं न खाऊ घालणं तर ते पण खूप मोठा एक चॅलेंज आहे की बाहेर गेल्यावर तुम्ही ट्रॅव्हल करत आहे आणि तिला घरचं फूड द्यायचं आहे, तर कसं ना तो एक खूप मोठा चॅलेंज होऊन जातो की तिला काय खाऊ घालायचं. म्हणून त्याच्यासाठी आम्ही आम्हाला ते म्हणजे मला ते कॅरीच करावं लागतं, तिचं सगळं घ्यायचं खायचं. तर येस, तर असं आहे. तर मी माझ्या व्लॉग्स थ्रू हेच सांगेल की जर तुम्ही सासू सासरे असाल, जर तुम्ही ग्रँड पेरेंट्स असाल तर प्लीज आपल्या सुनांना समजून घ्या, आपल्या सुनेला वेळ द्या समजायचा, तिला पण वेळ द्या आणि सुनांनी पण तेवढाच वेळ सासू सासऱ्यांना पण दिला पाहिजे की ते पण त्यांना पण अकॉर्डिंग टू जनरेशन अडॉप्ट करायला वेळ लागतो. Because आमच्या केसमध्ये पण तसंच झालेलं आहे. मी एक वेगळ्या फॅमिली बॅकग्राऊंडमध्ये येते, म्हणजे बिझनेस फॅमिली बॅकग्राऊंड आहे माझ्याकडचं आणि प्रणवचं कम्प्लीट जॉबवाला आहे. आम स्टार्टिंगला खूप वेगळं वाटायचं मला, जसं की म्हणजे मला वेगळं व्हायचं, जसं मला वेगळं वाटायचं तसं त्यांना पण वेगळं वाटत असेल ना. तर कसं असतं ना, दोन्ही फॅमिलींना म्हणजे दोन्ही पोर्शनला, जसं मी ॲज अ सून आणि ते ॲज अ सासू सासरे, समजायला वेळ लागतो. इवन मला पण त्यांना समजायला वेळ लागला, त्यांना पण मला समजायला वेळ लागला. बट विथ टाईम हळूहळू ग्रॅज्युअली सगळ्या गोष्टी सुरळीत येतात. आमचं पण तसंच झालेलं आहे. आणि तर येस, असं आहे. <laughs> तर येस, जियाना गेली आईबाबांकडे आणि आज मला दिवसभर एडिटिंगचे कामं आहेत. खूप सारे शॉर्ट्स, खूप सारे व्लॉग्स एडिट करायचे आहेत, बरेच एडिटिंगचे कामं आहेत ते मला आज करायचे आहेत आणि घरचं आवरायचं आहे. चला मग आज मी दिवसभरात काय काय करेल हे तुमच्याबरोबर शेअर करेलच, तर तुम्ही ब्लॉगला असंच कंटिन्यू करा. जायच्या पूर्वी मी हे दोन ड्रॉप्स दिले होते. हे आहे D three. D three compulsory देतात लेकरांना, मला वाटते दोन वर्षापर्यंत देतात. मला पुढचं नाही माहिती, पुढचं जसं राहील मी तसं अपडेट करेल तुम्हाला. पण डी थ्री न चुकता आपल्या बाळाला द्या. आणि सेकंड ड्रॉप म्हणजे हा हा मी तिच्या तिला मी डेली न चुकता हा ड्रॉप देते. मी हे ॲमेझॉनवरून मागवलेलं होतं. हे भरपूर साईट्सवर अवेलेबल आहे, तुम्ही हे देऊ शकता तुमच्या बेबीजला. आणि हे मी डेली तिला दोन ड्रॉप्स देते. याच्याने तिला भूक लागते, तिची इम्युनिटी स्ट्रॉंग असते आणि भरपूर त्याचे बेनिफिट्स आहे, तुम्ही चेक करू शकता. मी डेली जियानाला देते. सकाळी उठल्याबरोबर सगळ्यात आधी मी तिला ड्रॉप्स देते आणि मग तिचं ब्रेकफास्टचं रुटीन वगैरे सगळं स्टार्ट होते. तर येस, तिला ब्रेकफास्ट, पण तिने काही ब्रेकफास्ट नाही केला. मोठा प्रॉब्लेम आहे की उठल्याबरोबर तिला अर्धा एक तास काहीच खायला नको, ती काहीच खात नाही. हे ड्रॉप्स घेते आणि ग्लासभर पाणी पिते ती उठल्याबरोबर, पण सगळं खायला वगैरे नको आणि एक तासानंतर तिला भूक लागते. तर माहिती नाही बाकीच्या लेकरांसोबत पण असं आहे का, पण जर तुमच्या बेबीजचं पण असेल तर नक्की मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. Because मी जियानाचं हे डे सिक्स मंथ्सपासूनच बघते, जेव्हापासून सिक्स मंथ्सपासून मी तिला सॉलिड्स द्यायला लागली, सॉलिड फूड, तेव्हापासून मी बघते ती एक दीड तास मला काहीच खायला नाहीच बोलते आणि मग एक दीड तासानंतर ती सगळं खाते. तर मे बी आता कमिंग मंथ्स, फ्यू मंथ्समध्ये आम्ही तिचं ॲडमिशन करणार आहे स्कूलमध्ये, प्ले स्कूलमध्ये. तर मला तिला एक ते दीड तासाआधी उठवावं लागेल आणि <laughs> तिला भरवावं लागेल. तर बघू त्याचे तेव्हा काय चेंजेस येतात. अजून जियाना थोडी मोठी होऊन जाईल. तर येस, काय काय बाबांकडे जियाना जस्ट आली आणि जियानाने बघा काय पराक्रम केले. सगळं माझं साडी पिन हे ते सगळं सामान काढलं. दिला फोन डॅडीला?
माझाच का?
तू वॉश केला? तू नाही केलं ना? माई काय म्हणत होती? आबा आबा म्हणत होती. आणि आबा काय म्हणत होते? आजी म्हणत होती का? हिनी आज आईंसोबत भांडे धुतले ना? कसे धुतले भांडे? कसे धुतात? अशा अशा धुतात. कोणी धुतले? कोणी धुतले? आबाने धुतले, पण आबा तर घरीच नव्हते. हा बर, चल, असं नाही करायचं. नो नो, चल चल चल, आपल्याला जायचंय. तर आजचा दिवस खूप बिझी होता आणि अगदी कम्प्लीट पॅक होता, because आज खूप लोक घरी आले होते आणि खूप छान वाटलं जेव्हा सगळे कोणी येतात आपल्याला भेटायला, बोलायला, तर खूप छान वाटतं. तर तसंच आजचा दिवस होता. मल्टिपल लोक आले होते आमच्याकडे, इवन आतापर्यंत होते. आता वाजले नऊ. तर येस, आता आमचं जेवण झालेलं आहे आणि आता आम्ही जाऊ बाहेर, because आज आहे बाबासाहेब आंबेडकरांची जयंती. तर आज बाहेर खूप छान सेलिब्रेशन आहे, तर ते सेलिब्रेशन जियाला जियानाला पण दाखवू आणि आम्ही पण थोडंफार फिरून येऊ, बघून येऊ बाहेर काय सुरू आहे काय नाही. Because Nagpur म्हणजे नागपूरला दीक्षाभूमी असल्यामुळे आज सगळे लोक येतात ना इथे. तर आज सगळे लोक इथे येतात आणि सेलिब्रेट करतात. तर येस, तर आम्ही पण ते बघायला चाललो आहे. सगळ्यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीचे हार्दिक शुभेच्छा. आणि येस, तर चला मग आम्ही जिथे जिथे जाऊ सगळं तुमच्याबरोबर शेअर करू. आणि जियाना आज फुल फॉर्ममध्ये आहे, because खूप सारी एनर्जी गेन करून आली आहे आईबाबांकडनं.
होय, मी जाऊन येऊ?
आणि हे बघा आता
नाही ना मग मग चला ना, मग चला.
प्रणव किती मोठी झाली रे प्रणव. हा
लाईट्स डॅडी बंद करेल आहे ना?
हो, कधी मोठे होतात ना खरंच कळलं नाही, कळत नाही. आणि जियाना कशी मोठी झाली हे आम्हाला दोघांनाही कळलं नाही. इतकी ती म्हणजे समजदार झालेली आहे की तिला सगळ्या गोष्टी कळतात. प्रणवसोबत एकटी जात नाही, माझ्या मला बरोबर ती आवाज देते, आम्हाला घेऊन जाते. आणि जेव्हा मला जाईल तर मग प्रणवच्या मागे लागते की डॅडी तू पण चल. हां, तुझा हात पकडू? बर, तुझा हात पकडून कुठे चलू? तिकडे.
माझा का?
ऐ गो, डॅडीज गर्ल.